नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिनांक बावीस सप्टेंबर रोजी राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अग्रिमे बदल्याचे धोरण सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत तीन स्वतंत्र जी आर निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात हे महत्त्वपूर्ण तीन स्वतंत्र जी आर काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दिनांक बावीस सप्टेंबर रोजी राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अग्रिमे बदल्यांचे धोरण सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत तीन स्वतंत्र जी आर निर्गमित. बघा, एम्प्लॉई शासन निर्णय डेटेड तेवीस सप्टेंबर. दिनांक बावीस सप्टेंबर रोजी राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अग्रिमे बदल्यांचे धोरण आणि सुधारित वेतन श्रेणीबाबत तीन स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. पहिला आहे अग्रिमे. विधी व न्याय विभागाअंतर्गत ज्यांनी अग्रिमेकरिता आवेदन केले होते अशांपैकी पात्र अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी इत्यादी कर्जे मोटार वाहन खरेदी अग्रिमे, नवीन मोटारसायकल स्कूटर खरेदी अग्रिम वाटप लेखाशीर्षांतर्गत निधीचे वाटप करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. दुसरं आहे बदल्यांचे सुधारित धोरण. नगर परिषद, नगरपंचायत, राज्यस्तरीय संवर्गमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे सर्वसाधारण बदल्यांचे धोरण निश्चित करण्याबाबत नगर विकास विभागामार्फत मंजुरी या ठिकाणी देण्यात येत आहे. तिसरं आहे सुधारित वेतन श्रेणी. उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या अकृषी विद्यापीठे व संलग्नित अनुदानित महाविद्यालयामधील प्रयोगशाळा सहाय्यक या पदास पाचव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी या ठिकाणी देण्यात येत आहे. या संदर्भातील संपूर्ण सविस्तर जी आर या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, पहिलं जी आर तुमच्या समोर आहे. महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभाग, दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा, विषय काय सांगतोय. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या अर्थसंकल्पीय अनुदान मागणी क्रमांक जे पाच मुख्य लेखा शीर्ष शहात्तर दहा शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्जे या खालील उपशीर्ष दोनशे दोन झिरो एक मोटार वाहन खरेदी अग्रिमे नवीन मोटार सायकल किंवा स्कूटर खरेदी अग्रिम वाटप. बघा, ज्ञापन काय सांगतोय. मागणी क्रमांक जे पाच मुख्य लेखा शीर्ष शहात्तर दहा शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्जे याखालील उपशीर्ष दोनशे दोन मोटार वाहन खरेदीसाठी अग्रिमे दत्तमत मोटार वाहन खरेदी अग्रिमे अनिवार्य शहात्तर दहा झिरो चार एक्क्याऐंशी याकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी मंजूर अनुदानातून सोबत जोडलेल्या विवरणपत्र ब मधील स्तंभ दोन येथील नमूद अधिकारी किंवा कर्मचारी यांना मोटार सायकल स्कूटर खरेदी करण्यासाठी स्तंभ चार येथील नमूद नियंत्रक मंजुरी अधिकारी यांना विवरणपत्र अ मधील स्तंभ पाच मध्ये दर्शवल्याप्रमाणे रुपये रुपये सात लाख सतरा हजार इतका निधी खालील अटी आणि नमूद शर्तीच्या अधीन राहून प्रमाणित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. बघा, अटी आणि शर्ती तुमच्या समोर आहे. पहिलं अट आहे, हा निधी सोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार मुंबई वित्तीय नियम एकोणीसशे एकोणसाठ मधील नियम एकशे छत्तीस, एकशे सदोतीस व एकशे एकोणचाळीसच्या अधीन राहून तसेच वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक अग्रिम दहा तेरा पाहू शकता दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चौदा तसेच शासन निर्णय क्रमांक अग्रिम वीस बावीस विनिमय दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील सूचना व विहित नियम अटीच्या अधीन राहून तसेच सदर शासन निर्णयातील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करून वितरित करण्याची दक्षता मंजुरी नियंत्रक या ठिकाणी अधिकारी यांना घ्यावी. सर्व मंजुरी नियंत्रक या ठिकाणी पाहू शकता. सर्व अधिकारी यांनी उपलेखा शीर्षाखा शीर्षनिहाय मासिक खर्चाचे नियोजन करून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे म्हणजे बिम्स या तरतुदीचे वाटप, आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना करावे. सदर अनुदानातून केला जाणारा खर्च मासिक निधी विवरणपत्रानुसार संगणकीय अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे बिम्स त्या त्या महिन्यामध्ये करण्यात यावा व तो मंजूर तरतुदीच्या मर्यादेत करण्यात यावा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी मोटार वाहने खरेदी अग्रिमाची वसुली शहात्तर दहा शासकीय कर्मचाऱ्यांसाठी कर्जे दोनशे दोन मोटर या वाहनांच्या खरेदीसाठी आगाऊ रकमा या उपशीर्षाखाली जमा करावी व त्यावरील व्याज झिरो झिरो एकोणपन्नास व्याजाच्या जमा रकमा आठशे इतर जमा रकमा झिरो एक पंचेचाळीस मोटार वाहनांच्या खरेदीसाठी आगाऊ रकमा या जमा शीर्षाखाली जमा करावी. वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. विनिमय भाग दोन दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंधरा सोबतच्या परिशिष्टातील वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीस अठ्ठ्याहत्तर भाग पहिला उपविभाग एक मधील अनुक्रमांका बारा मुंबई वित्तीय नियम एकोणीसशे एकोणसाठ मधील नियम क्रमांक एकशे छत्तीस, एकशे सदोतीस व एकशे एकोणचाळीस अन्वये प्रशासकीय विभागाला प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून प्रधान सचिव व वरिष्ठ विधी सल्लागार तथा विभाग विभाग प्रमुख विधी व न्याय विभाग यांच्या मान्यतेने प्रस्तुत शासन ज्ञापन निर्गमित करण्यात येत आहे. प्रस्तुत शासन ज्ञापन महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक संकेतांक क्रमांक पाहू शकता. हे ज्ञापन डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने सागर बोदरे, उपविधी सल्लागार नि उपसचिव, महाराष्ट्र शासन. त्यानंतर दुसरं जी आर आहे बघा, तुमच्या समोर आहे, पाहू शकता.
नगर परिषद, नगरपंचायत राज्यस्तरीय संवर्गातील या अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सर्वसाधारण बदल्याबाबतचे धोरण निश्चित करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा, शासन शुद्धीपत्रक काय सांगतोय. राज्यातील नगर परिषदेमधील दैनंदिन काम आणि विकास या कामाचे सुसूत्रीकरण व्हावे आणि त्यांच्या सेवा शर्ती, वेतन श्रेणी यांच्या समानता असावी व विहित शैक्षणिक अर्हता पात्र जबाबदार अधिकारी नगर परिषद प्रशासनास उपलब्ध व्हावेत म्हणून शासनाने महाराष्ट्र नगर परिषद राज्यस्तरीय संवर्ग स्थापन केलेले आहेत व राज्यस्तरीय संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदल्यासंबंधीचे धोरण संदर्भ क्रमांक चार येथील दिनांक अकरा पाच दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित या ठिकाणी करण्यात आलेले आहे. दुसरा आहे संदर्भाधीन क्रमांक चार येथील या शासन निर्णयामधील नियम धोरण क्रमांक सहा वगळून त्याऐवजी नियम धोरण क्रमांक सहा मध्ये खालीलप्रमाणे नियम समाविष्ट करण्यात येत आहे. पहिला आहे अ राज्यस्तरीय संवर्गातील कर्मचारी यांची सरळ सेवेने नेमणूक करताना सामान्य प्रशासन विभागाच्या महसूल विभाग वाटप नियमावली वीस एकवीसचा अवलंब करण्यात यावा. राज्यस्तरीय संवर्गातील कर्मचारी यांची श्रेणी ब मधून श्रेणी अ मध्ये पदोन्नतीने नेमणूक करताना सामान्य प्रशासन विभागाच्या महसूल विभाग वाटप नियमावली वीस एकवीसचा अवलंब करण्यात यावा. राज्यस्तरीय संवर्गातील कर्मचारी यांची श्रेणी क मधून श्रेणी ब मध्ये पदोन्नती करताना या कर्मचाऱ्यांना सामान्य प्रशासन विभागाच्या महसूल विभाग वाटप नियमावली वीस एकवीस मधून वगळण्यात येत आहे. उपरोक्त सुधारणा वगळता वगळता संदर्भाधीन दिनांक अकरा पाच दोन हजार सतरा येथील शासन निर्णयातील उर्वरित अटी आणि शर्ती व धोरण कायम राहील. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. अ का लकस अवर सचिव. त्यानंतर तिसरं जी आर आहे उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या राज्यातील अकृषी विद्यापीठे व संलग्नित अनुदानित महाविद्यालयामधील प्रयोगशाळा सहाय्यक या पदाला माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार पाचव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी पाहू शकता चार हजार ते सहा हजार ही वेतन श्रेणी लागू करण्याबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभाग दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा, प्रस्तावना काय सांगतो थोडक्यात या ठिकाणी हा जी आर आपण पाहणार आहोत. तुमच्या समोर जी आर आहे, पाहू शकता. प्रस्तावना वेतन असमानता समितीने केलेल्या या शिफारसीनुसार वित्त विभागाच्या दिनांक सत्तावीस दोन दोन हजार सहाच्या शासन निर्णयान्वये कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव या विद्यापीठातील प्रयोगशाळा सहाय्यक या पदाची वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करून चार हजार ते सहा हजार करण्यात आली आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महा महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव या विद्यापीठातील प्रयोगशाळा सहाय्यक या पदाची चार हजार सहा हजार ही वेतन श्रेणी या ठिकाणी लागू करावी. या प्रमुख मागणीसाठी माननीय उच्च न्यायालयात विविध याचिका दाखल करण्यात आल्या होत्या.
सदर प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने या याचिकाकर्त्यांना या याचिकाकर्त्यांच्या बाजूने निकाल दिला आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या या निकालाविरोधात माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली विशेष अनुमती याचिका दिनांक पाच बारा दोन हजार चोवीसच्या आदेशान्वये माननीय न्यायालयाने या ठिकाणी याखेरीज याखेरीज या ठिकाणी केली आहे. त्यामुळे माननीय उच्च न्यायालयाने सदर प्रकरणी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी ही क्रमप्राप्त आहे. माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने राज्यातील अकृषी विद्यापीठे आणि संलग्नित अनुदानित महाविद्यालयातील प्रयोगशाळा सहाय्यक पदाच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. राज्यातील अकृषी विद्यापीठे आणि संलग्नित अनुदानित महाविद्यालयातील प्रयोगशाळा सहाय्यक पदाच्या वेतन श्रेणीत या पाचव्या या पाचव्या वेतन आयोगाच्या एकूणच या पाचव्या वेतन आयोगानुसार पुढील प्रमाणे सुधारणा या ठिकाणी करण्यात येत आहे. पदनाम आहे तुमच्यासमोर. पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी आहे तीन हजार दोनशे चार हजार नऊशे आणि या पाचव्या वेतन आयोगानुसार सुधारित जी वेतन श्रेणी आहे ती चार हजार ते सहा हजार आहे. हे झालं प्रयोगशाळा सहाय्यक. बघा, राज्यातील अकृषी विद्यापीठे आणि संलग्नित अनुदानित महाविद्यालयातील प्रयोगशाळा या ठिकाणी सहाय्यक पदधारकांचे वेतन दिनांक एक एक एकोणीसशे शहाण्णव रोजी सुधारित वेतन श्रेणी ही काल्पनिकरित्या निश्चित करण्यात यावे आणि त्यानुसार दिनांक एकतीस तीन दोन हजार सहा पर्यंतच्या वार्षिक वेतनवाढी काल्पनिकरित्या विचारात घेऊन प्रत्यक्ष दिनांक एक चार दोन हजार सहा पासून वेतन निश्चितीचा लाभ संबंधितांना अनुदेय करण्यात यावा. तिसरा आहे दिनांक एक एक एकोणीसशे शहाण्णव ते दिनांक एकतीस तीन दोन हजार सहा या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या प्रयोगशाळा सहाय्यक या संवर्गातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वेतन निश्चित करताना दिनांक एक एक एकोणीसशे शहाण्णव रोजीचे वेतन सुधारित वेतन श्रेणी काल्पनिकरित्या निश्चित करण्यात यावे आणि संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंतच्या कालावधीत अनुदेय वार्षिक वेतनवाढी काल्पनिकरित्या विचारात घेऊन सुधारित वेतन या ठिकाणी सेवानिवृत्ती वेतनाचा प्रत्यक्ष लाभ दिनांक एक चार दोन हजार सहा पासून देण्यात यावा. सदर शासन सदर शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे संबंधितांना योग्य रीतीने लाभ देण्याची जबाबदारी संचालक उच्च शिक्षण तसेच संबंधित विभागीय सहसंचालक उच्च शिक्षण यांची राहील. राज्यातील अकृषी विद्यापीठे व संलग्नित अनुदानित महाविद्यालयातील प्रयोगशाळा सहाय्यक यांचे वेतन ज्या लेखा शीर्षामधून करण्यात येते त्याच लेखा शीर्षामधून सदरचा खर्च भागवण्यात यावा. सदरचा शासन निर्णय वित्त विभागाच्या मान्यतेने निर्गमित करण्यात येत आहे आणि सदर शासन निर्णय या ठिकाणी या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. बघा, एकूणच प्रताप पा लोंबाळ, उपसचिव, महाराष्ट्र शासन. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे महत्त्वपूर्ण असे जे तीन जी आर आहे, एकूणच दिनांक बावीस सप्टेंबर रोजी राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत म्हणजे अग्रिम बदल्यांचे धोरण, सुधारित वेतन श्रेणी हे लागू करण्याबाबत हे महत्त्वपूर्ण जी आर या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.